वारजे भागातील दुकानात खरेदीच्या बहाण्यानं शिरलेल्या महिलेनं साडेचार लाखांचा ऐवज असलेली पिशवी लंपास केली आहे. ही घटना वारजे माळवाडी येथील अष्टविनायक चौकामध्ये घडली आहे. याबाबत एका चाळीस वर्षीय महिलेनं वारजे पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार महिलेविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार महिला वारजे भागातील सहयोगनगर भागात राहिलाय. त्यांचे वारजे माळवाडीतील अष्टविनायक चौकात त्यांचं भाजीपाला, मसाले विक्री तसेच बांगड्यांचं दुकान आहे. त्यांच्या मुलाचा विवाह ठरलाय. घरी दिवसभर कोणी नसल्यानं महिला दररोज मुलाच्या विवाहासाठी जमा केलेली दोन लाखांची रक्कम आणि दागिने पिशवीत घेऊन दुकानात यायची. सायंकाळी साडेपाचच्या सुमारास मुलगा मार्केट यार्डात मसाले खरेदीसाठी गेला तेव्हा दुकानात गर्दी झाल्यानं महिलेनं शेजारी भाजी विक्री करणाऱ्या एका तरुणाला मदतीसाठी दुकानात बोलावले. सायंकाळी एक महिला दुकानात बांगड्या खरेदी करण्यासाठी आली. बांगड्या पुन्हा ठेवत असताना दुकानदार महिलेचं लक्ष नसल्याची संधी तिनं साधली. दुकानातील एका जाळीवर ठेवलेली पिशवी घेऊन महिला दुकानातून घाई गडबडीत बाहेर पडली. दुकानदार महिलेला संशय आल्यानं तिने जाळीवर ठेवलेली पिशवी पाहिली तेव्हा पिशवी जागेवर नसल्याचं लक्षात आलं. पिशवी घेऊन दुकानातून बाहेर पडलेली महिला तिच्या साथीदारासोबत दुचाकीवरून पसार झाल्याचं उघडकीस आलं. घाबरलेल्या महिलेनं वारजे पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विश्वजित काईंगडे, उपनिरीक्षक संजय नरळे यांनी घटनास्थळी भेट दिली. दुकानातून ऐवज चोरून पसार झालेल्या महिलेचा शोध घेण्यात येतोय. पोलीस हवालदार अर्जुन पवार तपास करतायत.